नीरा खोऱ्यामध्ये काल दिवसभरामध्ये तुफान पावसाची बॅटिंग झालेली असून सर्वच धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये चांगला पाऊस झालेला आहे. त्यामुळे नीरा कालवा आणि नीरा नदीच्या लाभक क्षेत्रातील शेतकऱ्यांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे. त्याचबरोबर वीर धरण हे 85% इतकं भरलं असून वीर धरणामधून आज कोणत्याही क्षणी नीरा नदीपात्रात विसर्ग केला जाऊ शकतो, अशी माहिती कार्यकारी अभियंता जाधव यांनी दिली आहे. नीरा खोऱ्यातील नेमके अपडेट काय आहे, नीरा खोऱ्यामध्ये असणाऱ्या धरणांच्या पाणलोट क्षेत्रातील पाऊस, धरणांची टक्केवारी याचे अपडेट मी आपणाला देणार आहे. तर नीरा खोऱ्यामध्ये असलेले जी धरणं आहेत त्या धरणामध्ये भाटघर धरण हे 67% इतकं भरलं आहे, नीरा देवधर 60% भरलेलं आहे, गुंजवणी 71% भरलेलं आहे, तर वीर धरण हे 85% इतकं भरलेलं आहे. या सर्व धरणात मिळून 33 TMC इतका पाणीसाठा झाला आहे. काल दिवसभरामध्ये नीरा देवधरच्या पाणलोट क्षेत्र असणाऱ्या शिरवलीला 108 मिलीमीटर, शिरदोशी 206 व नीरा देवधर धरण परिसरामध्ये 95 मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. भाटघर धरणाचं पाणलोट क्षेत्र असणाऱ्या कुरुंजीला 227 मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे, पांगरीला 164 मिलीमीटर आणि भुतोंडेला 215 मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे. त्याचबरोबर वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्र असणाऱ्या वेल्ल्याला सुद्धा 147 मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे. भाटघर असेल, नीरा देवधर असेल, गुंजवणे असेल, या धरणाच्या खालील बाजूला नीरा नदीच्या पाणलोट खोऱ्यामध्ये सुद्धा तुफान पाऊस झालेला आहे आणि त्यामुळं वीर धरणातला पाणीसाठा जो आहे तो वेगानं वाढलेला आहे. 85% धरण झालं आहे आणि त्यामुळं आज सायंकाळपर्यंत कोणत्याही क्षणी वीर धरणातून वरील एवा पाहता नीरा नदी पात्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग केला जाणार असल्याची माहिती पाटबंधारे विभागाने दिली आहे. त्यामुळे नीरा नदी काठी असलेल्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. नीरा नदीतून हे पाणी संगमजवळ माळशिरस तालुक्यात भीमा नदीमध्ये येणार आहे आणि त्यानंतर भीमा सुद्धा दुथडी भरून वाहणार आहे.